नमस्कार शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, मी वैभव बिडवे आपल्या सर्वांचं स्वागत करतो शेतकरी पुत्र या चॅनलमध्ये. आज काल परवा दिवशी ऊस गेलेला आहे आपला इथला, ठीक आहे. तर आज आपण वळ पाचट करत आहोत, म्हणजे पाचट अशी दाबत आहोत एका ह्याच्यामध्ये, एक काकरी सोडून दुसऱ्या काकरीमध्ये पाचट दाबण्याचं काम चालू आहे सध्या. तुम्ही पाहत आहात, कालपासून आपण जवळपास 1.5 एकरची पाचट कालपासून मी आणि आमची आई दिसत आहे तुम्हाला तिकडं, ठीक आहे. आम्ही दोघांनी एवढं काम केलेलं आहे कालपासून, दुपारपासून, ठीक आहे. हे आहे तुकडं झालेलं आहे आता कंप्लीट. एक काकरी अर्धीशी काकरी राहिली आहे त्याच्यामध्ये, ठीक आहे. आणि वरचं तुम्ही पाहू शकता, हे वरचं पण झालेलं आहे काल दुपारून, ठीक आहे. आता एक 10-15 एक अर्धा तासाचं काम राहिलेलं आहे फक्त. एवढं झालं की आपलं वळपाचट करून इथं हरभरं पेरणं चालू चालू करणार आपण, ठीक आहे. व्हिडिओ आल्यास व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.
जय येतो मुकदमाच्या नावानं चांग भले, हर हर महादेव.
व्हिडिओ बनवू तुमचे, मग जरा डायलॉग मारा चांगले चांगले.
हा?
चांगले चांगले डायलॉग मारा.
ए, ए, व्हिडिओ चालू आहे मागे.
नाही, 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 डायरेक्ट डायलॉग मारा की आपल्याकडे ही पण आहे, स्पीकर पण आहे.
हा, फुलून जाईल बे, ते आता झाले. म्हणजे हा? फुलून जाईल आता झाले ते. ये कुठं चल.